Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण झटपट असे लाडू बघणार आहोत, साबुदाण्याचे लाडू. आज उपवास आहे तर थोडेसे साबुदाणे होते, तर म्हटलं चला मस्त असे साबुदाण्याचे लाडू करूया. तर बघा असं कुणालाही कळणार नाही की हे साबुदाण्याचे लाडू आहेत म्हणून, आणि खूप सोपे आहेत, अगदी दहा मिनिटात तयार होतात आणि किती खुसखुशीत होतात ते बघा एकदम लाडू. तुम्हाला सुरुवातीला असं वाटेल की तुम्ही रव्याचेच लाडू खाताय, पण हो, हे साबुदाण्याचे ला लाडू आहेत, खूप सोपे आहेत. रेसिपी खूप सुंदर आहे. व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चला पटकन बघूया कशी केली आहे ती रेसिपी. एक वाटी बघा साबुदाणा घेतलेला आहे, मीडियम साईजचा घ्यायचा आहे, जो आपण खिचडी वड्यांसाठी वापरतो ना, रेग्युलर साबुदाणा घेतलेला आहे. आपल्याला ना तो कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. गॅस जास्त फास्ट नाही करायचा, कढई चांगली गरम करून घ्यायची आणि मग मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा. मग त्याचा रंग पण चेंज नाही होत आणि कलर तसा आणि तसा राहतो. साबुदाणे छान फुलतात आणि चांगले भाजले जातात, लाडू एकदम खमंग होतात, खुसखुशीत होतात. बघा अगदी मला साबुदाणा भाजायला पाच ते सहा मिनटं लागलेले आहेत. मीडियम फ्लेमवर मी भाजून घेतलेले आहेत. साबुदाणा मस्त भाजलेले आहेत हे बघा, आणि छान असे फुललेले आहेत आणि त्याचा रंग पण चेंज नाही झालेला आहे. कढई चांगली गरम करून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये साबुदाणा घ्यायचा आणि मग भाजून घ्यायचा. साबुदाणा मस्त फुलतो. तर चला आता मी गॅस बंद करते. साबुदाणा आपला भाजून झालेला आहे, तर मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. प्लेट घेतलेली आहे बघा, त्याच्यामध्ये आता आपण हा सर्व साबुदाणा मी घेतलेला आहे काढून आणि आता हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मी आता साबुदाणा बघा हा घरामध्येच फॅनखाली थंड करून घेतलेला आहे. आता बघा एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची आहे. छोटं भांडं घ्या, ह्याच्यामध्ये पटकन आणि खूप मस्त असं पावडर तयार होते. तुम्ही याला पावडर पण बघा किती मस्त झालेलं आहे पीठ. तर आता ह्याला आपण ना चाळून घ्यायचं आहे.
पीठ चाळून घ्यायचं म्हणजे साबुदाणाचे लाडू एकदम असे खुसखुशीत होतात, त्याची कणकण कणी लागत नाही खाताना. आणि त्याचं साबुदाण्याचं पीठ पण मस्त भेटतं आपल्याला तयार होऊन. हे बघा, आता हे परत मी मिक्सरला लावून घेते. पीठ मस्त तयार झालेलं आहे साबुदाण्याचं. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल, एक अर्धा किलोचे किंवा एक किलोचे, तर तुम्ही चांगले असेच भाजवून तुम्ही गिरणीमधून पण दळून आणू शकता. आता हे एक वाटीचे आहेत म्हणून मी घरीच दळून घेतलेले आहेत. तर बघा, आता हे पण मी चाळून घेते आणि राहिलेलं आहे ते आता आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे मी साईडला ठेवते. आणि आता ह्याच्यामध्ये बघा साखर आपल्याला घ्यायची आहे. तर साखर बघा मी अर्धी वाटी घेतलेली आहे. अर्धी वाटी पण पेक्षा थोडी कमी घेतलेली आहे. तुम्हाला गोड कितपत पाहिजे त्याप्रमाणे घ्या. साखर पण बघा आपल्याला वाटून घ्यायची होती, मी वाटून घेतलेली आहे. ती पण आता चाळून घ्यायची आहे. हे लाडू करायला खूप सोपे आहे. कधी तुमचा उपवास वगैरे असेल तर तुम्ही करून झटपट असे लाडू तुम्ही करून खाऊ शकता. साखर पण बघा आता मी चाळून घेते आहे चाळणीमधून. साखर साबुदाणा बघा पीठ आपण चांगलं त्याच्यामध्ये चाळून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण बघा मी हे तीन ते चार चमचे तूप घ्यायचं आहे. तूप मी ते आता वितळून घेतलेलं आहे. वितळून थोडंसं कोमट करून मग आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. तूप किती वापरायचं आता हे साबुदाण्यावर आहे, किती ते कितपत म्हणजे किती लागतं ते. आता ह्याच्यामध्ये मी बघा चार चमचे तूप घेतलेलं होतं. टाकायचं. आणि जर आता तुम्हाला वाटलं की अजून ते सुक्कं आहे लाडवाचं मिश्रण, तर त्याच्यामध्ये अजून एक चमचा तुम्ही ॲड करू शकता. हे बघा अशी मूठ तयार होते का बघायची. मी आता ह्याच्यामध्ये अजून एक चमचा तूप ॲड करते. यामध्ये बघा मी आता डायरेक्टलीच तूप ॲड केलेलं आहे एक चमचा. छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्हाला ड्रायफ्रूट पण तुम्ही ॲड करू शकता, पण आता मी हे प्लेनच ठेवते. प्लेन लाडू खूप मस्त लागतात, तुम्ही करून बघा, चवीला तर अप्रतिम लागतात. बघा आता छान मूठ तयार झालेले आहे. आपल्याला ह्याला टोटल पाच चमचे तूप लागलेलं आहे एक वाटी साबुदाण्याला.
आता ह्याचे बघा छान असे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. आता मी ह्याच्यामध्ये ला ड्रायफ्रूट्स टाकले नाही आहेत. तर बघा आता मी वरून एक एक पिस्त्याचे काप लावणार आहे. ते दिसायला पण सुंदर दिसतात. आणि लाडवाची तर तुम्ही ही रेसिपी कधी केली नसेल तर नक्की करून बघा, खूप मस्त लाडू होतात आणि एकदम साधे सोपे आहेत लाडू करायला. किती सुंदर लाडू बांधला गेलेला आहे बघा. बघा असं वाटतं की मी रव्याचे लाडू बांधते आहे, पण हे साबुदाण्याचे आज मी तुम्हाला लाडू दाखवते आहे. आज उपवास आहे तर म्हटलं चला करूया. आता आम्ही गिरनार पर्वताला गेलेलो गुजरातला, तर तिथे पण मी हे करून घेऊन गेली होती. ट्रेनमध्ये सर्वांना दिले, सगळ्यांना असं वाटलं की ते रव्याचेच लाडू आहेत. लाडू सर्वांनी तिकडे नेलेले, सर्व संपले. तर आज म्हटलं चला माझा मंगळवार आहे तर खायला होतील. अर्धी वाटी एक वाटी भर साबुदाणे होते, तर म्हटलं चला त्याचे करूया आणि तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करूया. बघा किती मस्त असे छोटे छोटे लाडू तयार होतात आहे. तर चला मी आता अशाच पद्धतीने जेवढं मिश्रण आहे लाडूचं तेवढं मी करून घेते. लाडू बघा किती सुंदर बांधून झालेले आहेत, मस्त वळून झालेले आहेत. आणि आता एका वाटीचे बघा टोटल बारा लाडू झालेले आहेत, छोटे छोटे बांधलेले आहेत लाडू. किती सुंदर दिसत आहेत ना, आणि वरून पिस्त्याचे काप लावलेले आहेत. तर तुम्ही पण ही रेसिपी बघा, पूर्ण बघा रेसिपी. लाडू खूप असे खमंग खुसखुशीत तयार होतात, त्याच्याला तुपाचा फ्लेवर एवढा सुंदर येतो साबुदाण्याच्या लाडूमध्ये. तर तुम्ही ही रेसिपी कधी केली नसेल तर नक्की करून बघा आणि कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि बघितल्यानंतर प्लीज एक लाईक करा, रेसिपी केल्यानंतर कमेंट करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब लाईक करा. Thank you.